नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अर्थातच अजित पवार गटामध्ये सध्या काही सुरळीत चालू नाही. कुठेतरी नाराजीची ठिणगी पडलेली आहे असं दिसून येत आहे. सध्या छगन भुजबळ हे सध्या नाराज असल्याची बातमी समोर येते. मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते कुठेतरी नाराज आहेत अशी बातमी सध्या माध्यमांमध्ये समोर येते. मागे एका पत्रकार परिषदमध्ये बोलताना ते म्हणाले होते की मंत्रिपदाचा विषय नाही, गोष्ट अवहेलनेचा आहे. व त्यानंतर त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट बोलून दाखवली की त्याच्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे की पक्ष सोडणारे, वेगळ्या पक्षामध्ये जाणारे. ते म्हणाले होते, जहा नाही चैना वहा नाही रहना. ह्या एका गोष्टींमुळे, एका वाक्यांमुळे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे की छगन भुजबळ हे वेगळ्या पक्षांमध्ये जाणार, भाजपात जाणार, शरद पवार गटांमध्ये जाणार, वेगवेगळे तर्क या वाक्यामुळे लागण्यात आले. तर नक्कीच अजित पवार गटामध्ये सध्या नाराजीचं वातावरण आहे असं आपण म्हणू शकतो. आता आपण मागे पाहिलं की छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा त्यांनी भेट घेतली होती, काही मागे भरपूर दिवस झाले नाही त्या गोष्टीला. तर नाराजीची जी चर्चा आहे ती आता सध्या सुद्धा सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. आणि आता काही दिवसापूर्वीच अर्थातच सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एका मंचावर छगन भुजबळ व शरद पवार आपल्याला दिसले. एका चिठ्ठीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाली. त्याचं झालं असं, कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी छगन भुजबळ यांना एका चिठ्ठीवर काहीतरी लिहून दिलं व ते त्यांनी वाचलं सुद्धा. छगन भुजबळ यांनी वाचलं व त्यावर काहीतरी प्रतिक्रिया दिली. आता राजकीय वर्तुळात या चिठ्ठीवर चर्चा रंगली की त्या चिठ्ठीत काय लिहिले, नेमकं त्या चिठ्ठीत शरद पवार यांनी काय लिहिलं होतं. आता या चिठ्ठीवरून वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात आले की छगन भुजबळ हे शरद पवार गटामध्ये सामील होणार आहे, त्या चिठ्ठीवर वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या, तर ही चर्चा रंगली. आता छगन भुजबळ यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी माध्यमांना म्हटलं की पडदे में रहने दो, पडदा ना उठाव. तर ती सुद्धा गुलदस्त्यातच राहिले की त्याच्यामध्ये नेमकं लिहिलं काय होतं, तर त्यांनी हे उत्तर दिलं. आणि चर्चा मात्र रंगणारच, कारण छगन भुजबळ सध्या नाराज आहेत. अजित पवार गटामध्ये सध्या नाराजी सुरू आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे कोणता निर्णय घेता, कोणत्या पक्षामध्ये जाता का, यावर सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी तर्कवितर्क लावण्यात येणारच आहे, चर्चा तर होणारच आहे. छगन भुजबळ कोणता निर्णय घेता, नाराजीनंतर कोणता निर्णय घेता, काय करता, यावर सर्वांचं लक्ष आहेच आणि ते लवकरच आपल्याला कळणार सुद्धा आहे. परंतु सध्या हीच चर्चा आहे की त्या चिठ्ठीमध्ये नेमकं लिहिलं काय होतं. ना शरद पवार यांनी यावर काही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि छगन भुजबळ यांना विचारता असता ते म्हणाले की पडदे में रहने दो, पडदा ना उठाव. त्यामुळे ह्या चिठ्ठीत नेमकं लिहिलं काय हे सध्या कोणालाच माहीत नाही, दोघांनाच माहिती आहे फक्त, असं आपण म्हणू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर भरपूर गोष्टी घडल्या. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, त्यामुळे सध्या चर्चा रंगताना आपल्याला दिसतीच की छगन भुजबळ कोणता निर्णय घेतात, परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अर्थातच अजित पवार यांच्यासोबतच राहता की काही वेगळा पक्ष निर्माण करता, की शरद पवार यांच्याकडे जाता की भाजपमध्ये जाता. तर वेगवेगळे तर्कवितर्क सध्या वेगवेगळे प्रश्न चालूच आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शरद पवार यांनी त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिले असेल?
कमेंट करून नक्की सांगा. व तसेच छगन भुजबळ पुढे कोणता निर्णय घेतात, पक्षामध्ये राहतील का, अजित पवार यांच्यासोबत राहतील का, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.